लग्नाच्या आधी तू मला एकदा भेट म्हणून त्याने तिला बोलवलं, मात्र त्याच्या मनामध्ये वेगळंच काहीतरी चालत होतं. हा धक्कादायक प्रकार मात्र लखनौमधून समोर आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मात्र प्रियकराने प्रेयसीच्या गळ्यात फास अडकून साधारणपणे शंभर मीटर मीटर तिला ओढत नेलं. त्यानंतर झाडाला लटकून तिला मारलं. आरोपीने चौकशी दरम्यान पूर्ण कबुली दिली असून प्रथम तो पंधरा मिनिट मारहाण करत राहिला. पुढे तिची शुद्धी हरपली तेव्हा त्याने ओढणीने तिचा गळा आवळून तिला संपवलं. बहरू गावामध्ये राहणाऱ्या ब्रिजेश आणि सरिता या दोघांचं प्रेम प्रकरण सुरू होतं. काही दिवसांनी सरिताचं लग्न करण्याची मागणी केली तेव्हा ब्रिजेशने नकार दिला होता होता. पुढे संतापलेल्या ब्रिजेशने तिला संपवण्याचा कट रचला. ब्रिजेशने प्रेयसीला भेटण्यासाठी बोलवलं, मात्र भेटल्यानंतर तिला कारमधून पंचवीस ते वीस ते पंचवीस किलोमीटर फिरवलं. सकाळी त्याने तिला लग्न न करण्याबाबत पुन्हा सांगितलं. त्यावरून दोघांमध्ये मात्र चांगलंच भांडण झालं. ब्रिजेशने सरिताला मारहाण करायला सुरुवात केली. मग त्यांनी सरिताच्या ओढणीनं तिला आवळलं आणि नंतर मात्र तिला शंभर मीटर फटफट करत नेलं. आरोपीने हत्येच्या कटाची अंमल अंमलबजावणी करण्याआधीच मात्र मित्रासोबत दारू पिली होती. त्यानंतर सरिताला फोन करून भेटण्यासाठी बोलवलं होतं. त्यानंतर मात्र हे सर्व काही घडलं गेलं.